नमस्कार मंडळी, CrickZone मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अशा एक खेळाडूबद्दल बोलणार आहोत जो एक दिवस क्रिकेट सोडायला निघाला होता, पण काही महिन्यातच IPLमध्ये CSKसाठी खेळला आणि भारतासाठी टेस्ट डेब्यूटसुद्धा केला. 2000 साली हरियाणात जन्मलेला अंशुल कांबोज एक सामान्य घरातून आलेला पण क्रिकेटची जिद्द असलेला मुलगा. डोमेस्टिक क्रिकेटमध्ये जबरदस्त प्रदर्शन. 2024मध्ये रणजी ट्रॉफीत 10 विकेट्स एका इनिंग्समध्ये घेऊन सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. त्याच्या या दमदार प्रदर्शनामुळे चेन्नई सुपर किंग्सने 2025च्या IPL ऑक्शनमध्ये 3.4 कोटींना त्याला आपल्या टीममध्ये घेतलं. CSKसाठी त्याने 2025मध्ये एकूण 8 सामने खेळले आणि 10 विकेट्स घेतल्या. त्यातलं त्याचं बेस्ट परफॉर्मन्स होतं 3 विकेट्स 13 रनवर विरुद्ध गुजरात टायटन्स. त्याचा वेग 138 किलोमीटर पर आवर होता आणि डेथ ओव्हर्समध्ये सुद्धा कमाल कंट्रोल दाखवला. कोच स्टीफन फ्लेमिंग म्हणाले, "He is not express pace but a long format asset." पण IPL नंतर जेव्हा भारताच्या टेस्ट संघात त्याला संधी मिळाली, सामना सुरू होण्याच्या आदल्या रात्री अंशुलने आपल्या कोचला कॉल करून विचारलं, "सर, मैं क्रिकेट छोड़ दूं क्या?" त्या क्षणी त्याच्या मनात प्रचंड टेन्शन, शंका, पण कोचने त्याला थांबवलं आणि दुसऱ्याच दिवशी त्याने इंडियासाठी टेस्ट पदार्पण केलं. 23 जुलै 2025, इंडिया वर्सेस इंग्लंड, चौथा टेस्ट, ओल्ड ट्रॅफर्ड. भारताचा 318वा टेस्ट कॅप खेळाडू. बेन डकेटला 94वर आउट केलं. पहिलीच विकेट आणि ती सुद्धा इंग्लंडच्या स्टार बॅट्समॅनची. कपिल देव म्हणाले, "तुम्ही काय अपेक्षा करता? पहिल्याच टेस्टमध्ये 10 विकेट्स घेणार का?" आर अश्विन म्हणाले, "हा खेळाडू झहीर आणि बुमराच्या मिश्रणासारखा वाटतो." अंशुल म्हणतो, "मी समाधानी नाही, पण मी शिकेन, सुधारेन." निष्कर्ष काय? जो रात्री क्रिकेट सोडणार होता, तोच काही दिवसात IPLमध्ये CSKसाठी गाजला आणि भारतासाठी टेस्ट खेळला. अंशुल कांबोज.